आणि तांत्रिक परिषद तळशी नीती वाला खुश धनेश मदन खुश सामनगाव भिवंडीचा रोगी पण त्याच्या एकवीस जणांना स्कोर झाले आणि राघव पसर स्पीड पप्पूचे मतलब कुमार डोंबिवली.
दादा, सर्वात आधी तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
दादा, तर काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
आजची शर्यत ही मैत्रीपूर्ण शर्यत होती आपली.
दादा, अपोजिटला कोण होतं?
धामणगावचा लक्षा आणि निलजाचा सम्राट.
दादा, खूप अ, दिवस झाले, म्हणजे खूप दिवस नाही, जवळजवळ तीन वर्ष झाले मी रुद्राला बघतोय. रुद्रा एक नंबरातच पळतोय. काय सांगाल दादा?
बैल पळतोय, पण लोक पैरा द्यायला बहुत काचकूच करतात त्याला. त्यांना दाखवून दिला बैलाने आता काय आहे ते.
मी स्वतः मी स्वतः दादा मागच्या वर्षी रुद्राला पळताना बघितलं होतं. एवढी हाईट नव्हती, थोडी हाईट कमी होती, कारण रुद्रा आखूड जातीचा बैल आहे.
हा.
रुद्राला पैरा देत नाही दादा, काय सांगाल? का
पैरा देतात, पण अड्ड्यात आल्यावर पण लोक सांगतात का बैल भागतो, बैल बाजूला होतो, याला बैल कशाला दिला, असं तसं. समोरच्या पैऱ्यावाल्याला एकच सांगितला, तू बैल पलव, नंतर आम्हाला बोल बैल काय करतो ते.
दादा, दोन्ही साईड पब्लिकला पळून पण रुद्राला पैरे लोक द्यायला काचकूच करतायत, पण घाटावर मी स्वतः रुद्राच्या असंख्य शं- शर्यती बघितलेल्या आहेत. खूप अशा ढाली आहेत, गदा आहेत, त्या रुद्राने जिंकलेल्या आहेत. रुद्राबद्दल काय सांगाल दादा?
घाटावर तर बैलाचा नादच नाही करायचा. बैल लगातार आठ मैदान फायनलला होता.
यानंतर रुद्रा तुम्ही सुंदर बरोबर पळवायचा निर्णय घेतला, आंबेगावचा सुंदर. दादा, त्याच्या त्या बैलाबद्दल काय सांगाल?
सुंदरचं नियोजन विशालने केलेलं. आपल्या बैलाला पैरा नव्हता, विशालने त्यांना एक फोन केला. त्यांनी स्वतःहून मागितलेला आम्ही पहिला बैल, त्यांनी स्वतःहून सांगितला का बैल घे म्हणून.
दादा, जेव्हा तुम्ही रुद्राला घेतला, रुद्राचा जो स्ट्रक्चर होता तो कोणत्याच अँगलने पळाऊ बैलाचा नव्हता, तरी तुम्ही रुद्रा घेण्याचा निर्णय घेतला.
बैल घेतलेला सात महिन्याचा होता तेव्हा.
दादा, काय सांगाल?
बैल गाईचं दूध प्यायचा तेव्हा वासरू घेतलेला आपण. बैल आम्हाला टिटूच पळालेला आपल्या, त्यामुळे बैल आपण घेतला तो. आपल्याला घ्यायचं होतं वस्तू, त्यामुळे घेतला.
काय असं रुद्रामध्ये तुम्हाला वाटलं की हा पुढे आपलं नाव करेल? कारण तो स्ट्रक्चर घेताना त्या बैलाचा पळण्याच्या सारखा नव्हता. काय सांगाल?
बैल होता तेव्हा सात महिन्याचा होता तेव्हा घेतला आपण तो. टिटूला तेव्हा वाढून पळायचा, त्यामुळे आपण बैल आपल्याच बैलात पळाला आहे, आपला घरचाच बैल आहे, त्यामुळे आपणच घेतला त्याला. लोकांना देण्यापेक्षा आपण स्वतः विकत घेतला.
दादा, मी असं ऐकलंय तुम्ही सध्या बैल विकत न घेता घरचा वासरू तयार करताय, काय बोलाल?
हो, घरचा वासरू पण आपण तयार करतोय. अजून एक वासरू पण घेतलाय, तो अजून ओपन नाही केलाय तो पण. त्या पण वासराला खूप स्पीड आहे, पण अजून मार्केटमध्ये आणला नाही आपण वासराला.
दादा, खूप जण बोलतात दादा, खूप जण बोलतात बैल पळूनच घेतला पाहिजे किंवा टॉपचाच दिसला पाहिजे, त्याचं स्ट्रक्चर असं राहिलं पाहिजे, पण तुम्ही स्वतः पैदास केली आहे घरी.
येईल, लवकरच येईल चर्चेत.
दादा, काय सांगाल, घरची पैदास पळते का?
पैदास घरची पैदास पण पळते, त्याला पण दोन तीन फेरे टाकले, घाटावर पण टाकले, इथे पण टाकले, तो पण चांगला बोलतोय. बैलावरती फक्त मेहनती मेहनत घेतल्यावर बैल पळतो. तुम्ही घरी ठेवाल तर बैल पळणार नाही.
दादा, काय अनुभव आहे घाटावरचा रुद्राचा स्पीड आणि मुंबईमधला रुद्राचा स्पीड, काय फरक आहे?
घाटावर पण बैल तेवढाच पळतोय आता आणि मुंबईला पण तेवढाच पळतोय. जो घाटावर स्पीड लावत होता त्याच्या जास्ती स्पीड मुंबईला लावतोय बैल.
कोणता वातावरण असं सूट होते रुद्राला की त्या वातावरणात रुद्रा जास्त पळेल?
बैल पूर्ण सीझन भर पळतो, पण बैलाचा विषय काय आहे, थोडेसे होते प्रॉब्लेम बैलाचे, त्यामुळे बैल थोडा रिवर्स आलेला.
मी मागच्या वर्षी तुमचे चार ते पाच गुलाल पडताना बघितले, खूप चर्चा झाली रुद्रा संपत आलाय. दादा काय सांगा?
खूप चर्चा केली बैलाची, बैल संपला असं तसं, खूप नावं ठेवली, बैल एटीएम आहे हे ते. आता समजलं नाही एटीएम कोण आहे ना काय आहे, त्यांना दिसलं आजच्या आता मैदानात, दोन मैदानात.
दादा खूप जिद्दीने बैल पळतोय, म्हणजे नक्की तो मालकासाठीच पळतोय का, काय सांगा?
बैलाची जिद्द खूप आहे, आम्हाला माहिती आहे बैलाच्या किती धमक आहे ना बैलाच्या किती गट्स आहेत. त्या लोकांना दिसलं आता थोड्या दिवसात अजून, त्याची काही सांगायची गरज नाही.
दादा तुमचा टिटू पण खूप काळ गाजवलाय टिटूने, पण काही दिवस झाले टिटू आपल्याला जास्त मैदानात नाही दिसत, काय सांगाल?
बैलाच्या पायाला थोडी दुखापत झाली, त्यामुळे बैल घाटावरती पाठवलाय, येईल लवकरच तो पण. आणि अजून एक वासरू घेतलाय, तो पण येईल लव- लवकरच मैदानात. गप रे गप, गप बेटा गप गप रे.
मुंबईमध्ये स्मित पप्पू म्हात्रे या नावाने घरची गाडी पळताना आपल्याला कधी दिसेल?
भेटेल भेटेल लवकरच भेटेल. पुढच्या नवीन वर्षात बैल गाडी घरची गाडी पळताना दिसेल, ते पण दोन्ही साईडनी गाडी पळताना भेटेल तुम्हाला.
खूप असे मालक आहेत, गाडा मालक आहेत, त्यांना दोन्ही साईड पळणारा बैल लाभत नाही, पण तुम्ही स्वतः तयार केलाय. दादा काय मेहनत आहे आणि काय शिकवण द्यावी लागते की बैल दोन्ही साईडने पब्लिकने पळायला पाहिजे आपला?
मेहनत घ्यायला लागते, शिस्तीचा बैल पाहिजे आपला स्वतःचा, त्यावर सर्व आपलं आहे.
पण बैल दोन्ही साईडने पब्लिकला पाहू शकतो, त्याच्यासाठी नक्की काय करावं सगळ्यांना आपल्या युट्यूबच्या चॅनलला मार्फत सांगा तुम्ही. तर दादा मी प्रश्न विचारतोय तुम्हाला, जो सात महिन्याचा तुम्ही रुद्रा घेतला त्याचं स्ट्रक्चर पळण्यासारखं नव्हतं, ते दादांनी पण सांगितलं, पण अशी काय तुम्ही शिकवण दिली की बैल दोन्ही साईडून पब्लिकने पळायला लागला?
बैल आमचा घरचा बैल होता, आम्हाला गॅरंटी होती का तो बैल तयार करू शकतो याला, म्हणून आम्ही याला घेतला. मग याला त्यांनी याला तयार केला, दोन्ही गांधी पळायला शिकवला, त्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागली आम्हाला.
मी काही पंधरा ते वीस दिवसाआधी टिटूचा फेरा बघितला, पण त्याच्यानंतर टिटू जरा आजारी पडले.
हो,
दादा काय सांगा?
टिटूच्या पायाला लागलाय म्हणून टिटू जरा साताऱ्याला पाठवलाय, तो पण येईल आता थोडे. पिसू पुसेगावचा मैदान झाला की तो येईल खाली.
आता तुम्ही पुसेगावचा विषय घेतला दादा, तर रुद्रा आणि टिटू या दोन्ही बैलांचा नियोजन होणार आहे का?
होणार तर आहे रुद्राचा, टिटूचा नाही. टिटूच्या पायाला मार आहे, अजून तर बरा नाही झाला, बरा झाला तर नेऊ नक्कीच, पण रुद्राचा आहे शंभर टक्के.
दादा असंख्य ढाली, असंख्य गदे रुद्राने जिंकले, पण मुंबई सोडून बाहेर रुद्रा अजून अंधारात आहे.
हो,
रुद्राचं जे एक नंबरात बैल पळतात तसं रुद्राचं नाव होत नाही. दादा काय सांगाल, याच्या मागे काय कारण असेल?
त्याच्या मागे लोकांचे पैरे, ज- काही लोक मुद्दाम पैरे नाही देत, काही लोक पैरे झालेले पण मोडतात, अशामुळे प्रॉब्लेम होतोय थोडाफार.
दादा, आपल्या इकडे वायदी प्रकरण नाही चालत, पण तरी तुम्ही वायदीबद्दल दोन शब्द सांगाल का? तर दादा, वायदीबद्दल सांगा आपल्याला.
वायदीचा प्रकार तर मुंबईत चालत नाही.
बरोबर.
आणि जो बैल ज्याचा बैल पळतो त्यांनी उज्या ज्यांचा बैल अंधार आहे त्याला पण उजेडात आणायला मदत करावी, तर त्याचा पण बैल वरती येईल.
पण मी असे खूप असे बैल बघितले, तीन ते साडेतीन वर्ष झाले रुद्रा पळतोय, रुद्राचे खूप पैरे बदली झाले, पण असे खूप अशा पैऱ्यांनी तुम्हाला पण नाकारले ते वरती आल्यानंतर.
हो,
दादा काय सांगाल, काय वाटतं की आपण ज्यांना वरती आणलं ते सध्या आपल्याला पैरा देत नाही,
आपण ज्यांना वरती आणलं ते पण आपल्याला पैरे द्यायला नाकारत होते, असा टाइम होता एक, पण आता बैलांनी करून दाखवलंय.
ज्यांनी तुम्हाला नाकारलं आज रुद्रा तुम्हाला करून दाखवते, त्यांनाही दाखवते की मी काय चीज आहे.
हो,
बरोबर. त्यांचे फोन पैऱ्यासाठी येतात का?
आलेले, पण आम्ही त्यांच्या आता फोनच हे नाही करत. तर आपणच त्यांची बैल वरती नेल्यानंतर आपल्याला टांग मारायला लागल्यावर आपण कशाला त्यांचं हे करायचं.
आणि आता रुद्रा साईदाती झालाय, एक ते दीड वर्षात तुम्ही रुद्राची पैदास कराल का?
हो हो का?
कारण मी ऐकलेले आहे तुमच्या घरी स्वतःच्या बैलाची पैदास तुम्ही स्वतः तयार करत घेतली आहे, पण ती अजून तुम्ही पब्लिक मध्ये नाही आणली.
हो, नाही आहे घरी तो आता, त्याला कसा अजून फेऱ्या चालू आहेत त्यामुळे उजेडत नाही, बाहेर नाही काढलाय.
दादा काय सांगाल?
जेव्हा काढू तेव्हा एकदा धमाका करू त्यात पण.
दादा एक शेवटचा घाटावरचा प्रश्न विचारतोय. जेव्हा सीझन आपल्याकडे संपला शर्यतींचा बिनजोडचा, आणि जून ते जुलै मध्ये बैल रुद्रा घाटावर गेला आणि त्या टायमाला रुद्रा घाटावरचा लकी म्हणून बैल आहे, त्याच्यासोबत जिद्दीने पळत होता.
हो,
मी स्वतः त्याची फायनल पर्यंत शर्यती बघितल्या.
बरोबर.
दादा काय सांगाल, काय होतं, कोणता भूत त्याच्या अंगात घुसलेला की एवढी स्पीड लागलेली? मी स्वतः तीन वर्षात रुद्राला ती स्पीड बघितली नव्हती. दादा काय सांगाल?
तो मैदान कसा होता, आमच्या घरचा मैदान होता, जिथे आपला बैल असतो अरबवाडीत, सुरेश सुकुंडे, विकास सुकुंडे यांच्याकडे, त्यांच्या घरचा मैदान होता. आणि त्या मैदानात एक ना नंबर करणं गरजेचं होतं, कारण गावचं मैदान होतं. तिथं जर बैलांनी मार खाल्ला असता तर गावातल्या लोकांनी पण हे केलं, बैलांनी पण जिद्द दाखवली, एकच नंबर केला तिथे.
दादा काय सांगाल,
जिद्दीने पळत होता बैल त्या दिवशी,
म्हणजे जी आपली माती आहे त्या मातीला आपण हे म्हणजे मातीला आपण हरवून जिंकून तो गुलाल आपल्या मातीला, मातीचा गुलाल आपल्या कपाळाला लावला आणि त्या टायमाला आपल्या मालकाची मान त्याने वरती केली.
कपाला लागला.
दादा काय सांगाल?
त्या दिवस तो दिवस असा होता की आम्हाला म्हणजे हसू की रडू असा झालेला, आनंद एवढा झालेला की
कारण मी स्वतः ती शर्यत माझ्या घरी बसून बघत होतो आणि रुद्रा आणि लकी ही जी जोड पळत होती ना.
त्या दिवशी जर गाडी आमची पडली असती तर पूर्ण गावात तिकडची लोक पण असली असती आणि आम्हाला आमच्याकडची पण लोक असली असती. त्या दिवशी बैलाने जिद्दीने पडला.
शेवटचाच प्रश्न दादा, तुम्ही पुसेगाव बद्दल सांगितलं, पण पैरा बघून ठेवलाय का? एक शेवटचा प्रश्न, भले पैरा तुम्ही फोडू नका, पण पैरा बघून ठेवलाय का?
पैरा तर अजून नाही अजून झालाय, पण होईल होईल.
पण शंभर टक्के म्हणजे रुद्र आपल्याला शंभर टक्के पुसेगावला पळताना दिसेल.
हो.
चला दादा, धन्यवाद. आजच्या शर्यतीबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.